नदी आणि नदी किनारी बदक हे जर नसतील तर ती नदीच काय. खूप सुंदर बदक आहेत मित्रांनो. वा वा, किती छान बदक आहेत. क्या बात आहे. हो हो, हे बघा, क्या बात आहे. मस्त सुंदर बदक आहेत. चालले ते तिकडे आता. क्या बात आहे. बघा बघा, मस्त आहे ना. हे बघा, इथं नदीचा प्रवाह थोडा कमी झालेला आहे, तिकडे जास्त आहे. हिचा प्रवाह इकडे निमुळता झाला आहे. सुंदर आहे पण तिकडे बघा किती हिरवळच हिरवळ आहे. बघा जंगल आहे. हा आहे हे झाडांचं बघा किती किती झाडे आहेत, लहान मोठी जंगली झाडे आहेत आणि खूप सुंदर वाटतंय. हे बघा कसा प्रवाह वाहत आहे ना पाणी. पावसाचा पूर झालेला आहे समजा थोडा. Okay sir.